नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण संपूर्ण जालना जिल्ह्याची पोलीस पाटील भरती प्रक्रिया कशा कशा टप्प्यामध्ये ही पार पडणार आहेत त्याची आज आपण रूपरेषा बघणार आहोत. तर व्हिडिओ छोटाच आहे, व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. तर बघा, आरक्षणावर आक्षेप मागविणे तारीख बघा काय दिलेली आहेत, 8 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर. आता आरक्षणावर आक्षेप मागवणे म्हणजे काय? समजा एखाद्या गावाला एखाद्या कास्टसाठी सीट दिलेली आहेत आणि समजा त्या गावामध्ये तसे दहावी उत्तीर्ण उमेदवारच नसेल तेव्हा आरक्षणावर आक्षेप हा मागवला जाऊ शकतो. पण वरून सर्व नियोजन झालेलं असतं तेव्हाच त्या गावात ते आरक्षण सुटलेलं असतं. तर हे असं समजा सहजासहजी होऊ शकत नाहीत की ज्या गावामध्ये आरक्षण सुटलेलं आहेत आणि त्या गावाचे उमेदवार तिथे उपलब्ध होत नाही म्हणून. आता पुढचं बघा, जाहिरात प्रसिद्ध करणे 12 सप्टेंबर 2025ला जाहिरात ही प्रसिद्ध होणार आहेत. तेव्हापासून अर्ज मागवणे बघा 12 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर, म्हणजे जाहिरात प्रसिद्ध 12 सप्टेंबरला होणार आहे जालना जिल्ह्याची. आणि अर्जाची सुरुवात म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म केव्हापासून भरू शकता, तर 12 सप्टेंबरला ही सुरुवात होणार आहेत आणि शेवटची तारीख बघा 27 सप्टेंबर आहेत. तर फॉर्म भरण्यासाठी जास्त तारीख नाही आहेत बघा, 12 12 24 आणि 3 ते म्हणजे 15 दिवस एकूण तुमच्या हातामध्ये आहेत फॉर्म भरण्यासाठी. त्याच्यासाठी तुम्हाला पोलीस पाटलाचा फॉर्म भरायचा असेल तर डॉक्युमेंट सर्व रेडी ठेवा, कारण की ऐन वेळावर NCL कास्टसारखे सर्टिफिकेट हे 2-4 दिवसात निघत नाहीत, त्याला टाईम लागतो, तर ते अगोदरच तुम्ही रेडी करून ठेवा. आता बघा पुढचा टप्पा बघा, अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे म्हणजे हॉल तिकीट देणे. तर त्याची तारीख आहे बघा 28 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर, म्हणजे या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना हॉल तिकीट प्राप्त करून देणे. पुढचा टप्पा बघा, लेखी परीक्षा. लेखी परीक्षा 5 ऑक्टोबरला ठेवण्यात आलेली आहे जालना जिल्ह्याची. हे म्हणजे संपूर्ण जिल्ह्याची परीक्षा, उमेदवारांची परीक्षा एकाच दिवशी होईल. 5 ऑक्टोबर 2025 लेखी परीक्षा, तारीख लक्षात ठेवा. वाटलं तर याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्याकडे ठेवा, तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर या तारखा तुम्हाला फार उपयोगी पडतील. लेखी परीक्षेचा निकाल प्रसिद्ध करणे 7 ऑक्टोबर 2025. बघा 5 तारखेला लेखी परीक्षा आहेत आणि 7 तारखेला लगेच निकाल आहेत, म्हणजे प्रक्रिया ही एकदम जलद गतीने पार पाडण्यात येणार आहेत. आणि आता 5 तारखेला परीक्षा आहेत, आजची तारीख 10 आहेत, म्हणजे बघा काहीच नाही, हे 10 20 30 आणि ते 5 म्हणजे एकूण 25 दिवस विद्यार्थी मित्रांनो तुमच्या हातामध्ये आहेत. तर वेळ फार कमी आहेत, तुम्हाला जशा प्रकारे अभ्यासाचं नियोजन करायचं आहे ते तुम्हीच ठरवा, कारण की अभ्यास तुम्हाला करायचा आहे. नियोजन तुम्ही कोणत्याही व्हिडिओतून ऐकलं तरी स्वतः तुम्हाला मेहनत करायची आहे. तर तुम्ही ठरवा की तुमचा विषय कोणता कमजोर आहे त्या विषयावरती अधिक भर द्या.
तर बघा, लेखी परीक्षेचा दिनांक आपण बघितलेला आहे. आता पात्र उमेदवार यांची तोंडी परीक्षा म्हणजे इंटरव्ह्यू मुलाखत घेण्याची तारीख बघणार आहोत आपण 8 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर. म्हणजे लेखी परीक्षा पण तोंडी परीक्षा पण होणार आहेत 8 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर आणि मुलाखत घेऊन अंतिम यादीसुद्धा प्रसिद्ध होणार आहेत. म्हणजे कोणते कोणते उमेदवार हे क्वालिफाईड झालेले आहेत, तर त्यासाठी बघा 8 ते 10 ऑक्टोबर या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या लेखीतून पात्र ठरलेले, समजा ते आता त्याचं प्रमाण किती बोलवतील ते काही माहीत नाही, पण समजा सरासरी एका गावातून जे टॉपचे 10 विद्यार्थी 15 विद्यार्थी असतील त्या सर्वांना ते तोंडी परीक्षेसाठी बोलवतील आणि नंतर त्याच्यातून एक फायनल करतील. आणि बघा, आता शेवटचा टप्पा काय आहे, पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणे 15 ऑक्टोबर. म्हणजे नियुक्तीपत्रसुद्धा 15 ऑक्टोबरपर्यंत भेटणार आहेत. म्हणजे ही सर्व प्रक्रिया एकदम जलद गतीने होणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं स्वप्न तुमच्या मनाशी तुम्ही बाळगलेलं असेल तर या तारखांचा विचार करून तुम्हाला कशा पद्धतीने मेहनत करायची आहे ते तुम्ही ठरवा. चॅनलवरती पहिल्याच वेळी भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळतील. पोलीस पाटील या भरतीबद्दल विविध अपडेट तुम्हाला मिळत राहील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक.